मातृदिन म्हणजे फक्त गुलाबाची फुलं, मिठ्या आणि केकपुरता साजरा करायचा दिवस नाही, तर त्या आईच्या हृदयाला सलाम करण्याचा दिवस आहे. अशाच आईला प्रत्येक मानिनींचा सलाम, जी आपल्या लेकराला देशासाठी समर्पित करते. ज्यांनी पतीला शहीद म्हणून गमावलं तरीही देशासाठी आपल्या मुलांना सीमेवर पाठवलं. आई ही अशी एक व्यक्ती आहे जी स्वतःसाठी काहीच मागत नाही, पण संपूर्ण जगासाठी प्रार्थना करते. रितोस गावातील अनिता देवी, पती शहीद तरी मुलगा सैन्यात. हरियाणाच्या रितोस गावातील अनिता देवी यांचा नवरा 2020मध्ये श्रीनगरमध्ये तैनात असताना ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे शहीद झाले. हा काळ त्यांच्यासाठी खूप कठीण होता. पतीच्या जाण्याने मनात भीती होतीच, पण देशसेवेची जिद्दही तितकीच होती. त्यांचाच मुलगा पदम खटाना आज पंजाब सीमेवर भारतमातेच्या संरक्षणासाठी तैनात आहे. अनिता देवी अभिमानाने सांगतात, माझा मुलगा एका आईपासून दूर राहून दुसऱ्या आईची म्हणजेच भारत मातेची सेवा करत आहे. माझ्यासाठी याहून मोठा सन्मान नाही. कमलेश, बलिदानाचा वारसा पुढे चालवणारी आई. कमलेश यांचे पती सुभेदार बलजीत खटाना 2011मध्ये पठाणकोटमध्ये शहीद झाले. या दुःखातून सावरत त्यांनी आपल्या मुलाला देशासाठी तयार केले. आज त्यांचा मुलगा सोनू सैन्यात आहे. कमलेश अभिमानाने म्हणतात, माझा मुलगा आणि आमच्या कुटुंबातील 14 जण सैन्यात आहेत. देशसेवा आमच्या रक्तात आहे. त्यांचे कुटुंब प्रमुख निवृत्त सुभेदार तिरका सिंग यांच्या तिसऱ्या पिढीचे सदस्य आज सैन्यात कार्यरत आहेत. तिरका सिंग सांगतात, देशासाठी काय करायचं हे आमच्या घरात लहानपणापासून शिकवलं जातं. देशभक्ती आमच्या संस्कारात आहे. या मातांचं हृदय खरोखरच आकाशा एवढं मोठं आहे. पती गेल्यानंतरही देशसेवेची जाणीव जपणाऱ्या आणि मुलांना सीमेवर पाठवणाऱ्या या मातृशक्तीचं योगदान शब्दात मांडणं खरंच कठीण आहे. मुळात म्हणतात ना, जिथे आईचा आशीर्वाद असतो तिथे सैनिक जिंकतात आणि देश सुरक्षित राहतो. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, Only Maniniच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.